नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण महाकुंभला जर आपण गेलेत तर ही यात्रा आपली अक्षयवटाचं दर्शन केल्याशिवाय अधुरी आहे. आणि अक्षयवटाचं दर्शन का करावं, अक्षयवटाला इतकं महत्त्व का आहे, म्हणून आपण अक्षयवटाचा महिमा या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. सर्वात पहिले अक्षयवट म्हणजे अक्षयवट वृक्ष याच्याबद्दलची जी माहिती आहे किंवा याच्याबद्दलचा जो उल्लेख आहे तो रामायणामध्ये आपल्याला वाचायला मिळतो. भगवान रामाने आपल्या पित्याचं पिंडदान या वृक्षाच्या खाली केलं होतं असं म्हणतात. तसेच माता सीतांना या वृक्षाला आशीर्वाद दिला होता की कितीही प्रलयकाल आला सर्व डुबेल, परंतु हा जो वृक्ष आहे तो हराभरा राहील. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी वनवासासाठी जात असताना अक्षयवटाचे दर्शन घेतले होते आणि आशीर्वाद मागितला होता. मत्स्यपुराणमध्ये सुद्धा अक्षयवट सृष्टी आणि प्रलय याचा विकास याची जी कहाणी आहे त्याचं साक्षी आहे. पद्मपुराणमध्ये सुद्धा अक्षयवटाचा उल्लेख सर्व तीर्थामध्ये श्रेष्ठ तीर्थराज आणि अक्षयवट हे तीर्थ महान आहे असं सांगितलं गेलं आहे. एक मान्यता अशी सुद्धा आहे की या वृक्षावरती बालरूपामध्ये श्रीकृष्ण विराजमान असायचे आणि बालरूपामध्ये ते या वृक्षाच्या पानावरती झोपलेले सुद्धा आहेत. आपण बऱ्याच फोटोमध्ये सुद्धा बघितलेलं आहे, श्रीकृष्णाची मूर्ती पानावरती आहे, आपण कदाचित बघितलं असेलच. सातवी सदीमध्ये भारत आलेल्या चीनी यात्री हेंग सांगने अक्षयवट वृक्षाचं विवरण आपल्या लेखनामध्ये केलेलं आहे. आणि हा अक्षयवट कुठे आहे तर अकबरचा किल्ला, त्या किल्ल्यामध्ये हा अक्षयवट आहे. अक्षयवट मंदिर हे प्रयागराजच्या त्रिवेणी संगमापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर अकबरच्या किल्ल्यात आहे. अक्षयवट मंदिराचे नाव त्याच्या आवारात उगवणाऱ्या अक्षयवट किंवा शाश्वत अक्षयवटावरून पडलेले आहे. अक्षयवटाला ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे रूप मानले जाते. अक्षयवटाला तीर्थराज प्रयागाचे छत्रसुद्धा मानले जाते. अक्षयवटाला मनोरथ वृक्ष असेही म्हणतात. अक्षयवटाला नष्ट करण्याचा प्रयत्न, जाळण्याचा प्रयत्न औरंगजेब आणि इंग्रजांनी केला होता, परंतु ते सक्सेस झाले नाही. अक्षयवटाचे दर्शन घेतल्याने साधकांना मोक्षप्राप्ती होते आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. अशा अनेक अक्षयवटाबद्दल मान्यता आहेत. मोक्षाच्या प्राप्तीसाठी अनेक लोक अक्षयवटावरती चढून त्याच्या फांदीवरून यमुना नदीमध्ये आपले प्राण द्यायचे, जेणेकरून त्यांना मोक्ष मिळेल, मोक्षाची प्राप्ती होईल. पृथ्वीवर प्रलय आल्यानंतरही केवळ अक्षयवटाचेच अस्तित्व राहणे. परमपिता ब्रह्मदेवाने प्रयाग येथे यज्ञ केला, तोच हा अक्षयवट. असं म्हणतात, अक्षयवटाच्या भोवती श्रद्धेने चार वेळा प्रदक्षिणा घातल्यास साधकाला मोक्षप्राप्ती होते. मोगलांनी अक्षयवटाचे अस्तित्व समाप्त करण्याचे अनेक वेळा प्रयत्न केले. तब्बल तेवीस वेळा हा वृक्ष जाळूनही अक्षयवट नाहीसा झाला नाही. जेव्हा जेव्हा मुघलांनी अक्षयवट नष्ट करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा अक्षयवट पुन्हा उगवत होते. prayagraj येथे यमुनेच्या किनारी अकबराने किल्ला बनवण्यासाठी इसवी सन पंधराशे चौऱ्याहत्तरमध्ये प्रारंभ केला. हा किल्ला बांधायला बेचाळीस वर्ष लागली. केवळ अक्षयवटाचं दर्शन न घेण्यासाठी हा किल्ला बांधला गेला. किल्ला बांधल्यानंतर अक्षयवटाचे दर्शन आणि पूजन बंद झाले. मोगलांनंतर ब्रिटिशांच्या काळातही अक्षयवटाचे दर्शन घ्यायला बंदी होती. इंग्रजांनी किल्ल्यावर ताबा घेऊन स्वतःची छावणी सिद्ध केली होती. सरस्वती कूप या समवेत त्रेचाळीस देवतांच्या मूर्ती या अक्षयवटाच्या आजूबाजूला आहेत. अक्षयवटाप्रमाणेच किल्ल्यामध्ये सरस्वती कूपाचे प्रेक्षणीय स्थळ सुद्धा आहे. सरस्वती कूप हे पृथ्वीवरील सर्वात पवित्र कूप असं मानले जाते. संगम येथे अदृश्य सरस्वती देवी आहे, तिचा वास या कूपामध्ये आहे असं म्हटले जाते. मत्स्य पुराणामध्ये सरस्वती कूपाची कथा सांगितली आहे. ज्या प्रकारे गंगा ही गंगोत्री आणि यमुनोत्री यातून निघालेली आहे, अक्षयवटाप्रमाणेच किल्ल्यामध्ये सरस्वती कूपाचे प्रेक्षणीय स्थळ सुद्धा आहे. सरस्वती कूप हे पृथ्वीवरील सर्वात पवित्र कूप असं मानले जाते. संगम येथे अदृश्य सरस्वती देवी आहे, तिचा वास या कूपामध्ये आहे असं म्हटले जाते. मत्स्य पुराणामध्ये सरस्वती कूपाची कथा सांगितली आहे. ज्या प्रकारे गंगा आणि गंगोत्री आणि यमुना ही यमुनोत्रीतून निघाली, त्याचप्रमाणे यमुनेच्या तीरावर बनवण्यात आलेल्या कूपात सरस्वती आहे. सरस्वती कूपाचे दर्शन घेतल्यानंतर मनोकामना पूर्ण होते अशी सर्वत्र ख्याती आहे. अक्षयवटाव्यतिरिक्त किल्ल्यात त्रेचाळीस देवतांच्या मूर्ती स्थापन केल्या आहेत. पाताळपुरी मंदिराच्या आत अक्षयवटाव्यतिरिक्त धर्मराज, अन्नपूर्णा, विष्णू, लक्ष्मी, श्री गणेश, गौरी, शंकर महादेव, दुर्वास ऋषी, महर्षी वाल्मिक, prayagraj, वैद्यनाथ, कार्तिक स्वामी, सती अनुसया, वरुणदेव, दंड महादेव, कालभैरव, ललिता देवी, गंगा, यमुना, सरस्वती देवी, भगवान नरसिंह, सूर्यनारायण, जामवंत, गुरु दत्तात्रय, बाणगंगा, सत्यनारायण, शनिदेव, मार्कंडेय ऋषी, गुप्तदान, शूलटंकेश्वर महादेव, देवी पार्वती, वेणी माधव, कुबेर भंडारी, आसनाथ, पारसनाथ, संकटमोचन हनुमान, सूर्यदेव आदी मूर्तीसुद्धा आहेत.
असा हा संपूर्ण विश्वाला अभिमान वाटावा भारतातील अक्षयवट आणि याची महिमा. म्हणून जर तुम्ही प्रयागराजला गेले तर अवश्य अक्षयवटाचं दर्शन घ्या, कारण वर्षानुवर्षे हा अक्षयवट पूर्णतः हिंदू धर्मासाठी, त्यांच्या पूजनासाठी, दर्शनासाठी बंद होता. आता मोदी सरकारने तो सर्वांसाठी दर्शनासाठी खुला केलेला आहे, म्हणून आपण तिथे अवश्य जावे. आणि सध्या जो काही कुंभमेळा चाललेला आहे त्या कुंभमेळ्याचं जे पुण्य आहे, पवित्रता आहे, ती पूर्णतः आपल्याला लाभण्यासाठी अक्षयवटाचंही दर्शन घेणं आवश्यक आहे. त्याच्यामुळेच आपलं स्नान जे आहे ते पावन होणार आहे, पवित्र होणार आहे, आपल्याला त्याचा लाभ मिळणार आहे.
हे बाय गंगेचं पाणी आणि या साईडला यमुनाचं पाणी. हे निळसर दिसतं पाणी, हिरवट निळसर. आणि हे गंगेचं पिवळसर पाणी दिसतंय. दोन्हीचा संगम इथंच आहे.
अक्षयवटाबद्दलची माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आतापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये गंगा यमुना सरस्वती हर हर गंगे लिहायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.